नमस्कार मित्रांनो हे होते श्रीरामांच्या धनुष्य बाणाचे नाव काय होते त्याचे वैशिष्ट्य जाणून घ्या नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ अर्जुनाचे प्रसिद्ध गांडीव धनुष्य फक्त बांबूचे होते आणि कर्णाच्या धनुष्याचे नाव विजय होते भगवान परशुरामाने आपले विजय नावाचे धनुष्य कर्णाला दिले होते श्रीरामांच्या धनुष्याबद्दल अशी आहे माहिती जेव्हा जेव्हा श्रीरामांबद्दल बोलले जाते किंवा राम रावणाचा उल्लेख येतो तेव्हा त्यां च्या धनुष्य कौशल्याचाही उल्लेख अवश्य होतो असे म्हणतात की रामाचे धनुष्य हे चमत्कारी धनुष्य राम आणि त्यांच्या तीन भावांना गुरु इतर धनुष्य आणि बाणाचा वापर शिकवले होते पूर्वीच्या काळात हे शिक्षण गुरुकुलात दिले जात असे सहसा सर्व धनुर्धारी स्वतःचे धनुष्य स्वतः बनवत असत बाणही स्वतः बनवून त्याला अभिमंत्रित करत असत धनुष्य बनवण्याची देखील एक कला होती भगवान रामाच्या धनुष्य बाणाचे नाव प्रत्येक महान धनुर्धारी जो सोबत ठेवत असे त्याचं एक खास नावही होतं प्राचीन काळी धनुर्धारी धनुष्यबा नेहमीसोबत ठेवत असत भगवान रामाच्या धनुष्याचे नाव कोदंड होते हे एक अतिशय प्रसिद्ध धनुष्य होते म्हणूनच श्रीरामांना कोदंड असेही म्हटले गेले कोदंड म्हणजे बांबूपासून बनवलेला कोदंड हे एक प्रभावी धनुष्य होते सर्वोत्कृष्ट धनुष्य या धनुष्याच्या साह्याने रामाने लंक जाण्यासाठी समुद्रावर बाण सोडले आणि त्याचे पाणी सुकवले या धनुष्य बाणाने त्यांनी वनवासात राहून अनेक राक्षसांचाही वध केला त्याच्या मदतीने त्यांनी रावणाच्या सैन्याचा वध केला राम हे त्यांच्या काळातील प्रसिद्ध धनुर्धर होते त्यांच्याशिवाय कोणीही त्यांच्या धनुष्याला स्पर्शही करू शकत नव्हते तेव्हा धनुष्य कशाचे बनायचे धनुष्य हे प्राण्याचे शिंग किंवा लाकूड याचे बनायचे धनुष्याची तार बांबू किंवा इतर झाडांच्या तंतूंनी बनवली जायची लाकडी धनुष्याची लांबी सहा फूट असायची लहान आकाराचे धनुष्य सुमारे साडेचार फूट असायचे बाणावरची पकड मजबूत आणि स्थिर करण्यासाठी जाड आवरण गुंडाळले जायचे प्राचीन भारतात धनुष्य बाणाचे संपूर्ण शास्त्र होते त्याचे प्रकार अनुसार चाणक्यांपासून अनेक ग्रंथांमध्ये लिहिले गेले आहेत को दंड मंडन नावाच्या पुस्तकात तार जड असो वा हलके यानुसार अठरा प्रकारच्या धनुष्यांचा उल्लेख केला आहे त्यांची वेगवेगळी वजने व मापेही दिलेली आहेत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि जय सियावर रामचंद्र की जय श्री बजरंगपली की जय कमेंट करायला विसरू नका अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी दैवी सामर्थ्य ब्रह्मांड नायक चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ